घरचा तंत्र आणि घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये मित्रांनो बघा सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला इथं आज दहीमनचं झाड भेटलेलं आहे मित्रांनो. दहीमनचं झाड भेटलेलं आहे ना, आपण एका डोंगरामध्ये आलेलं आहेत. इथं दोन झाडं भेटलेले आहेत, दहीमन आणि भुत्या कळस. तर भुत्या कळसाचं बघा इथे एक असा नवीन तुरा उगवाला आहे, पाला नवीन आहे. आणि दहीमनची ओळख बघा ही. आणि मित्रांनो बघा मागून पाठीमागून पांढरं पान आहे आणि मऊ असं आहे पाठीमागून. याचं बूड पण बघून घ्या, त्याचे लाकडं बघून घ्या, लाकडं कसे आहेत. हे बघा फांद्या अशा आहेत, लाकूड थोडं पांढऱ्या कलरचं आहे. पण दहीमनचं झाड ही आता दुर्मिळ झालं म्हणलं तरी हरकत नाही. काही ठिकाणी हाय, त्या ठिकाणी एखादं झाड बसले नाही तर. दहीमनचा एक मित्रांनो आमच्या गुरूंनी वापर सांगितलेला तुम्हाला सांगतो मित्रांनो. ह्याची जर बाज करून झोपलं तर सर्व आजार निघून जात होते असं म्हणणं होतं दहीमन वनस्पतीचे. ह्याची बाज करून पहिले लोक झोपायचे, कुठलाच आजार राहत नव्हता शरीरात. तुमचा एखादा माणूस दारू जास्त पित असला तर ह्याची तावीजात काडी घालून थोडी टाकून जर त्याला तावीज दिला तर त्याचं दारूचा नशा लगेच माणसं सुटत होती आणि दारू पित नव्हता. एवढा दहीमन हे चांगला आहे. ह्याचे समजा एखाद्या माणसाचा बीपी कमी जास्त होतो मित्रांनो, ह्याचं नुसतं एक पान जरी खिशात ठेवलं वरच्या, त्याचा बीपी एकदम जागेवर येतो. एक 5 मिनटं लय झाले, 6व्या मिनटात तर लगेच बीपी त्याचा जागेवर येतो आणि बीपी स्थिर होतो. एवढा ही दहीमानचा उपयोग आहे. आता ह्याची बघा पान गळती होईल, जरा पानं लालसर होईलेत काही. आणि हे बघा नवीन पान आहे आणि हे जुने पान बघा असे पिवळे पडायलेत. पान गळती होऊन आता दुसरे पानं येतील. इथं दहीमानचे भरपूर झाड आहेत असे, काही ठिकाणी आहे तिथे आहेत बघा, तिथे बी आहेत. आणि ही दहीमन ही वनस्पती भरपूर कामाची आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. आणि दहीमनची काडी कोणाला लागली तर तावीजमध्ये घालाय, संपर्क साधा, आपण देऊ त्यांना उपलब्ध करून. राम राम.